नमस्कार, एन डी ए महाराष्ट्र न्यूजच्या मराठी बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी धैर्यशील ढगे. महाराष्ट्रामध्ये काही कालावधीमध्ये या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. त्या अनुषंगानं एन डी महाराष्ट्र न्यूजच्या चॅनलच्या वतीने आम्ही या ठिकाणी सर्वे करतोय आणि आज माजलगाव तालुक्यामध्ये या ठिकाणी काही तरुण आलेले आहेत, त्यांच्याशी आणि त्यांच्याशी गप्पा मारत आपण जाणून घेऊ की तुम्हाला आमदार कशा पद्धतीचा हवा आहे. तुमच्या मनातला आमदार जे तरुणासाठी काम करेल की कसा आमदार आपणास हवा आहे आणि तो आम्ही कुणाच्या पाठीमागे जाणार आहात?
तालुक्याला आमदार हा काम करणारा पाहिजे आणि तालुक्यामध्ये आमदार आमदार हा यंग पाहिजे. तालुक्याला आमदार यंग पाहिजे आणि यंग आमदार तडफदार दमदार असा आमदार पाहिजे आणि तरुणांचे काम करणारा पाहिजे.
नेमके तरुणांचे काम काय आहेत?
तरुणांचे काम हेच, आज भरपूर जणां विद्यार्थ्यांचे शिक्षण झालेलं आहे तरी आज कुणाला नोकरी नाही आणि बऱ्याच अशा अडचणी आहेत की तरुण हा म्हणजे आज घरीच आहे, त्या तरुणाला काम कुठंतरी लागलं पाहिजे, हीच आमची इच्छा आहे तरुणांची.
तरुणांच्या हाताला काम भेटलं पाहिजे आणि तरुण हा या माजलगाव मतदारसंघातला सुखी झाला पाहिजे असे तुमचं मत आहे. बरं, तुम्ही तरुण आमदार म्हणताय, कोण असा चेहरा आहे की माजलगाव मतदारसंघाचा तो तो आमदार व्हावा असं तुमच्या मनात वाटतंय?
वडवणीचे बाबरीशेठ मुंडे हे तरुणांचे प्रश्न सोडविते अशी आमची इच्छा आहे आणि बाबरीशेठ मुंडे यांना एकदा विधानसभेमध्ये पाठवायचे आणि त्यांना आमदार आम्ही बघतो.
बाबरीशेठ मुंडे यांना राजकीय पार्श्वभूमी आहे, त्यांच्या वडिलापासून त्यांच्या पार्श्वभूमी आणि त्यांना अनुभव असल्यामुळे की येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तरुणांना सोबत घेऊन त्यांना निश्चितच आपण विजय करणार आहोत. त्यासाठी आपण काय करणार नेमकं?
आज आज कमी जास्त तरुण आम्ही चार पाचशे तरुण प्रत्येक गावागावामध्ये जाऊन शेटजींच्या जे मुद्दे आहेत, जे आपल्या तालुक्याचा विकास कसा करायचा हा लोकांपर्यंत आम्ही पोहोचविणार आहे आणि बाबरीशेठ मुंडे यांना एक वेळ संधी द्या असा हात जोडून सर्वांची विनंती करणार आहे.
N D A Maharashtra news, Beed.